बऱ्याच रुग्णांना असा प्रश्न असतो की काय घरातल्या घरात पडल्याने सुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतात का? हो, नक्कीच. काही फ्रॅक्चर्स हे घरातल्या घरात पडल्याने होऊ शकतात, खास करून ज्यांच्या हाडं ठिसूळ आहे. आता हाडांचे ठिसूळचे प्रमाण जे आहे ते या एरामध्ये भरपूर वाढलेले आपल्याला दिसून येईल. बऱ्याच पेशंटला vitamin D deficiency, calcium deficiency असते, त्याच्यामुळे हाडे ऑलरेडी ठिसूळ असतात आणि घरातल्या घरात पडल्याने सुद्धा फ्रॅक्चर होतात. त्याच्यामध्ये महत्त्वाचं फ्रॅक्चर म्हणजे हाताचं फ्रॅक्चर, ज्याला आपण मनगटाचं फ्रॅक्चर म्हणतो, रिस्ट फ्रॅक्चर, हे एक महत्त्वाचं फ्रॅक्चर आहे. बरेचदा हाडं एवढे ठिसूळ असतात की घरातल्या घरात हात जस्ट स्लिप झाला तर हे फ्रॅक्चर्स होतात. दुसरं आहे खुब्याचे फ्रॅक्चर. जेव्हा आपला पाय एक पाय पुढे जातो, एक पाय मागे जातो आणि स्लिप होतो, त्यामध्ये खुब्याचे फ्रॅक्चरसुद्धा होऊ शकतात. तर असे काही फ्रॅक्चर घरात वावरताना सुद्धा होऊ शकतात. त्याच्यानंतर महत्त्वाचे फ्रॅक्चर्स म्हणजे हाडं ठिसूळ झाल्यानंतर जे कमरेचे मणके आहेत ते पण दबले जातात. आपण वाकून जास्त वेळ बसलो की त्याच्यावर प्रेशर येतं आणि त्याचेसुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतात. शिवाय मायनर इंजुरीजमुळे पेल्विक बोन फ्रॅक्चरसुद्धा होऊ शकतात. तर अशा काही फ्रॅक्चर घरातल्या घरात पडल्यामुळे सुद्धा होऊ शकतात. योग्य त्या फ्रॅक्चरवर योग्य ती ट्रीटमेंट घेणे फार आवश्यक आहे, त्यांनी आपली लाईफ चांगली होऊ शकते. धन्यवाद.